मी माझ्या माहितीकडे वळणार आहे. वेळ खूप झालेला आहे, सर्वांचं नाव आता मला माहीत नसल्यामुळे घेऊ शकत नाही, तर दिलगिरी व्यक्त करतो. तर सर्वांना नमस्कार करतो. तर परत आज या ठिकाणी रोटरी क्लब आणि त्यांच्या सर्व टीमनं इथे शेतकऱ्यासाठी कार्यक्रम आयोजित केला आणि विशेष म्हणजे माझी आणि तुमची भेट घालून दिली, त्याबद्दल परत एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि विषयाकडे वळतो. तर सुरुवातीला अंदाज सांगतो, पाऊस पाहिजे का तुम्हाला? तुम्ही म्हटले तर की आजच हो म्हणतो. तर अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त तेवीस चोवीसला थोडं वातावरणात बदल होणार आहे, त्याचा मी मेसेज नंतर दिला जाईल. हा झाला ह्या दहा दिवसापुरता अंदाज. आता पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे आणि तुमची पेरणी कधी होणार आहे हे सांगतो, आणि ते वाटल्यास वाटल्यास लिहून घ्या. तर पुढच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये आठ जूनला मान्सूनचं आगमन होणार आहे, म्हणजे नुसतं आगमन होणार आहे, पण त्याच्यानंतर बावीस जूनपासून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पावसाला सुरुवात होणार आहे. मग सगळीकडे पाऊस सुरू झाल्याच्या नंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला सगळे तुम्ही सोयाबीन पेरायलेले दिसतील, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर समजा जून.